आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
हुपरी येथील सर्वधर्मीय वधूवर परिचय मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद. सिद्धकला बहुउद्देशीय व शैक्षणिक सामाजिक विकास संस्था मिरज संचलित जोडीदार विवाह केंद्र जयसिंगपूर यांच्या वतीने हुपरी येथे सर्वधर्मीय वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी गायनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी अष्टपैलू व्यक्तिमत्व व सिने अभिनेते गायक रावसाहेब भोसले यांनी रसिकांना आपल्या गायनातून मंत्रमुग्ध केले. तसेच सिने अभिनेते व ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू माने यांच्या शुभ हस्ते अंबाबाई मंदिरातील पूजन करून श्रीफळ वाढवण्यात आले. अशा अनोख्या पद्धतीने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तदनंतर व्यासपीठावरील सर्व प्रमुख मान्यवरांचे स्वागत संस्थेचे संस्थापक उपाध्यक्ष गणेश कांबळे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. सर्व मान्यवरांची मनोगते झाली व भाषणे संपन्न झाली. यामध्ये सुजित एकांडे, उपसरपंच शीतल खोत, सुनीता बडवे मॅडम. अध्यक्षीय भाषणामध्ये सिने अभिनेते डॉक्टर दगडू माने यांनी प्रेक्षकांना आपले मौलिक मार्गदर्शन केले. वधूवरांना तडजोड करून विवाह करण्याचा सल्ला देण्यात आला. सिद्धकला बहुउद्देशीय शैक्षणिक व सामाजिक विकास संस्थेचे उपाध्यक्ष गणेश कांबळे यांनी संस्थेविषयी प्रस्तावना सादर केले. संस्थेने आतापर्यंत केलेल्या कार्याची माहिती दिली. व्यासपीठावर येऊन वधूवरांनी आपला परिचय देऊन एकमेकांची ओळख करून दिली. यामध्ये अनेक वधूवरांनी आपल्या पसंतीनुसार निवडी करून डायरेक्ट संपर्क साधला. संस्थेच्या माध्यमातून लोकांची फसवणूक आणि पिळवणूक होऊ नये, तसेच संपूर्ण पारदर्शक कारभार याद्वारे लोकांना सेवा देण्याचे आश्वस्त करण्यात आले. कार्यक्रमाचे संयोजन कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष श्री भीमराव परमनावर, राकेश सातपुते, कौशल्या सातपुते, कौशल्या तनमोर, रविता घोलप, गणेश कांबळे, भंडारे मॅडम, पारिसा खोत इत्यादींनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सिद्धकला बहुउद्देशीय शैक्षणिक व सामाजिक विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक GS Satpute sir यांनी केले.
घेऊन खऱ्या अर्थानं जोडीदार वधूवर सूचक केंद्र यामार्फत आयोजित केलेल्या वधूवर परिचय महामेळाव्यासाठी उपस्थित असलेले सर्वच सर्वधर्मीय बंधू भगिनी मित्र हो, मी फारसं काही बोलणार नाही. आपल्याला वाटेल की आपल्या मुलांचं, आपल्या पल्ल्यांच्या खऱ्या अर्थानं स्थळासाठी चांगलं स्थळ आपल्याला मिळावं आणि चांगल्या पद्धतीनं आमच्या मुलांचं कल्याण व्हावं ही भूमिका घेऊन आपण पालक इथे या ठिकाणी आलात. आणि अशा वेळेला आज सगळा परिसर बघितला, वातावरण बघितलं तर सध्याच्या वातावरणामध्ये आपल्या मुलांचे लग्न होणार की नाही अशी चिंता एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र प्राध्यापक गंगाराम सातपुते असतील, गणेश कांबळे सर असतील, यांची ही मंडळी आज जोडीदार या संस्थेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी, आपल्या मुलांच्या पाल्यांचं कल्याण करण्यासाठी, वधू असेल वर असेल, एक चांगलं सूचक केंद्र जोडीदार या संस्थेच्या वतीनं आपणा समोर ठेवायचं आणि या सर्व भागातील, म्हणजे तो सांगली असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, कर्नाटक सीमा भागातील काही स्थळं असतील ती तुमच्या समोर द्यायची आणि चांगल्यातल्या चांगल्या मुला मुलींचं या ठिकाणी लग्न घडवून आणायचं काम, पुण्याईचं काम खऱ्या अर्थाने ही संस्था करते. आणि हे काम करत असताना आदरणीय गंगाराम सातपुते सर असतील, त्यांच्या पत्नी आमच्या भगिनी असतील, ही सगळी मंडळी असतील, त्यांना साथ देणारी सर्व टीम असेल, त्यांचं मनापासून मी धन्यवाद देतो. गेली 7-8 वर्ष ही संस्था काम करते आणि या वधूवर परिचय महामेळाव्याच्या निमित्ताने इथं विचारपीठावरती उपस्थित असणारे आदरणीय सांगोडेचे उपसरपंच आदरणीय शीतल खोत साहेब, आमच्या भगिनी कौशल्या तनमोर, सविता घोलप, सुनीता बडवे, सुजित एकांडे साहेब, भंडारी मॅडम आणि सर्वच विचारपीठावरील मान्यवर. मी फारसं बोलणार नाही असं मी का सांगितलं? मी एक पत्रकार आहे, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मी पत्रकार, सामाजिक कार्यकर्ता, चित्रपट, नाटक या क्षेत्रामध्ये फिरत असताना आता सध्या जे समाजातलं जे दृश्य आहे, परिस्थिती एका बाजूला गरिबीची आहे आणि दुसऱ्या बाजूला श्रीमंतीची परिस्थिती आहे. हा मोठा दुरान्वय साधणारा हा संपर्क आज बघितलं तर श्रीमंत श्रीमंत होत निघाला, गरीब गरीब होत निघालाय. मुलांच्या मुलींच्या अपेक्षा वाढत निघाल्या, त्यामुळे पालकासमोर चिंता निर्माण झाली आहे. अशा वेळेला सुद्धा आम्ही एक पत्रकार म्हणून, कलाकार म्हणून आम्ही आमच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचं प्रबोधन करतो, जेणेकरून त्या मुलांना सकारात्मक दृष्टी मिळेल. शेतकरी जरी मुलगा असला तरी त्याच्यामध्ये काही गट्स आहे, तो व्यसनमुक्त असेल आणि जर कष्टाळू असेल, प्रामाणिकपणा असेल तर आपण त्याला स्थळ निवडायला काय अडचण आहे? ही एका बाजूला आम्ही प्रबोधनाची दिंडी आम्ही वाहतोय, तर दुसऱ्या बाजूला सुद्धा मुलींना शिक्षण चांगल्या पद्धतीचं मिळालं पाहिजे, मुलींनाही नोकरीमध्ये चांगल्या पद्धतीचं स्थान मिळालं पाहिजे, अशी एक विचारधारा घेऊन आम्ही काम करत असतो. हे सगळं करत असताना पालक इथं आहेत, बऱ्यापैकी वडीलधारी मंडळी इथं उपस्थित आहेत. मी सर्वांना सांगतो, हे वडीलधारी मंडळींचं जे पूर्वीच्या काळात ही मंडळी पाहुण्याकडे जायची आणि मुलग्याला आणि मुलगीला स्थळ बघून यायचे आणि तो मुलगा मुलगी तेच तिने जे पसंत करेल तो मुलगा आणि मुलगी ती पसंत करून आपल्या आयुष्याची सुरुवात करायची. हे सगळं राजकीय चित्र असेल, सामाजिक चित्र असेल, हा सगळा जो परिणाम आहे तो अलीकडे बघतोय आपण. एखाद्या कापड दुकानात गेलो की कापड दुकानात गेल्या गेल्या पहिला काय काम करतोय? लाईट लावतो. लाईट लावलं की कपड्याच्या दुकानामध्ये सगळे कपडे रंगबिरंगी झगमगाट सगळे दिसायला लागतात आणि मग आपल्याला असं वाटतं की हे घेऊ का ते घेऊ, ते खरेदी करू की हे खरेदी करू. म्हणजेच कापडाच्या दुकानामध्ये असणारे जे रंगीबेरंगी कपडे आहेत, कधी हिरवा, पिवळा, निळा, हिरवा, काय असेल ते असेल, हे जेव्हा कपडे रंगीबेरंगी दिसतात ते दिसायला कपड्याच्या दुकानात छान दिसतात, पण तेच कापड जर एखाद्या माणसाच्या खांद्यावर झेंडा म्हणून आलं तर माणसाची मनं बिघडवून टाकतात. मी काय हे सांगतो उदाहरण, आज असल्या वातावरण सुद्धा सर्वधर्मीय वधूवर सूचक मेळाव्याच्या निमित्तानं आपण खरंच या ठिकाणी आलेले सगळे पालक असतील, मी तर म्हणतो मुलांनी, हे पाल्यांनी सुद्धा, म्हणजे तो मुलगा असेल मुलगी असेल, स्वतःहून आपण या ठिकाणी बायोडाटा सांगावा, माहिती सांगावी. जमलं तर या ठिकाणी सातपुते सर या ठिकाणी जर लग्न जर जमलं तर आम्ही आणि आपले सांगोडीचे उपसरपंच असतील, एकांडे साहेब असतील, सगळे मिळून आपण लग्न सुद्धा या ठिकाणी करून देऊया. ही भूमिका या
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.